हायवेवरती पाऊस भेटतो तेव्हा आठवतो गावचा पाऊस. खाडीकाठच्या तिवरांमधून नाचत नाचत यायचा पाऊस. दूर कुठे डोंगरापल्याड पावसाचं एक घर होतं. आता तिथे कधीतरी स्वप्नातूनच जाता येतं. पर्यामधून खळाळत गावभर फिरायचा पाऊस. फुलं, पानं, झाडं, वेली सारं कवेत घ्यायचा पाऊस. धुवाधार सरींमध्ये अख्खं गाव गुडूप व्हायचं. तळ्याकाठी भाताचं खाचर बगळ्यांनी भरून जायचं. पाऊस भरल्या गावाला मग हिरवाईचा लागे नाद. पाऊस भरल्या गावाला मग हिरवाईचा लागे नाद. डोंगर कपारीत घुमत राही समुद्राची चढती गाज. गाज अशीच घुमते आहे अजूनही मनामध्ये. गाज अशीच घुमते आहे अजूनही मनामध्ये. छत्री मागे धावता धावता गाव राहिला मागे.